गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मजेत ना? बघा स्वाती नाही त्यामुळे आता आपल्याला काम करायला लागतंय. आता आज आई वडील यायचे त्यामुळे आता पाणी बिणी भरून ठेवतो. पाणी आलंय प्यायचं जरा, पाणी आलंय जरा प्यायचं, पाणी बिणी भरून ठेवतो बघा. आता नळाला पाणी भरूयात बघा आपण. नळाला पाणी सकाळ सकाळ आलंय आज. मित्रांनो बघा हांडा भरला आता, एक हांडा बास होतोय आता. इथं बघा आता भांडी बिंडी घासून ठेवलेली. आता नाश्ता बनवतो मस्त पोहे बनवतो बघा. येतात का सांगा मला बनवायला. बघा आता मी कसे पोहे बनवतो बघा. आता पोहे बनवून घेऊ बघा दोस्त. भिजत घाला थोडं आता पोहे थोडा वेळ बास होतील एवढं आपल्याला. एवढं पोहे भिजू घालतो बघा. आता थोडं पाणी टाकतो मित्रांनो. ह्यात आता पाणी टाकून भिजवून घेतो, थोड्या वेळ भिजू घालतो याला पोह्याला. थोडं पाणी टाकायला लागतंय, लय भिजले म्हणजे गिर होतील. थोडं भिजवलं करतो आणि पाणी काढून टाकतो यातलं. असंच असते ना, सांगा नक्की. यातलं बघा पाणी काढून ठेवलंय बघा आता याला. आता मस्तपैकी चालतंय मित्रांनो. आता कांदा बिंदा कापून घेतो मस्तपैकी. हे बघा कांदा आहे का? हाय हाय कांदा हाय बघा. एक कांदा कापतो. सामान लवकर सापडत नाही बघा किचनमध्ये. आता चाकू वगैरे कुठे काय काय सापडत नाही, हुडकतो आता शा चाकू वगैरे. कांदा लिंबू मिरची चाकू सापडलाय. आता कांदा लिंबू मिरची कट करून घेतो तोपर्यंत, आणि मग मस्तपैकी शेंगदाणे भाजून घ्यायचे. कांद्यानं रडवलं बघा कांदा कापताना, कांदा लयच तिखट आहे, कांद्यानं चांगलंच रडवलं बघा. लय त्रास आहे बघा बायको माहेराला गेल्यावर. आता काय बाहेर पण खाऊ वाटत नाही आता पहिल्यासारखं, घरची सवय लागली खायची, त्यामुळे आता हाताने बनवून खायचं, काय करणार नाही का.
मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला झाला बघा कांदा कापून, मस्त कांदा मिरची कापून. आता कढई ठेवतो बघा वर, गॅस चालू करतो. गॅस चालू करायला लागतंय. एका झटक्यात चालू झालं बघा मस्तपैकी. आता कढई ठेवली बघा वर. आता काय मस्तपैकी कढई कोरडी झाली की शेंगदाणे भाजून घेतो थोडे, मग बनवतो पोहे मस्तपैकी नाश्त्याला. तुमचा झाला का मित्रांनो नाश्ता? मग म्हणत असतील आवाज लयच कोंकता येतोय. <laughs> लय काम पडतंय बरं का बायको असल्यावर, सगळं हाताने करायला लागतंय, त्यामुळं जरा. आणि त्यात झोप जास्त आहे, उशिरा उठले की जरा जरा गडबडच होते. बघा मग आता भाजून घेतो शेंगदाणे मस्तपैकी. मित्रांनो घेतो बघा शेंगदाणे भाजून आता मस्तपैकी. कढई तापली चांगली. अशा तऱ्हेने बघा आपले शेंगदाणे झालेले आहेत, भाजलेत चांगले. आता काढून घेतो याला मस्तपैकी. पोहे टाकले बघा आता मस्तपैकी हलवून घेतो याला जोरात. जमते का नाही सांगा मित्रांनो पोहे मला बनवायला. ते खाली झालंय बघा सगळं मिक्स. सगळं मेन म्हणजे सगळं टाकलं, मीठच राहिलंय बघा फक्त टाकायचं. काय अवघडच आहे, महत्वाची गोष्ट विसरलो मी. मीठ टाकतो थोडं, सगळं टाकलं मीठच राहिलं. <laughs> राडाच आहे सगळा. म्हणलं तरी वाटलं होतं काहीतरी विसरलंय विसरलंय विसरलंय.
एवढे मस्त बनलेत आता पोहे. लागेल मीठ चांगलं झालं मिक्स तर बघू, झालंच असेल. झालंय बघा आता पोहे. तर हे मसाला डबा बिबा झाकून ठेवतो आता सगळे जाग्यावर. आधी गरम गरम पोहे खाऊन घेतो. अशा तऱ्हेने आपले पोहे रेडी झालेत. घेतो आता त्याला प्लेटमध्ये. आधी उतरवून घेतो खाली, वाटलं नाही वरच्यावरच घेतो आपलं. झाले तर मस्त बघा. शेंगदाणे जास्त झाले फक्त, नाहीतर सगळं ओके झाले बघा. शेंगदाणे जरा जास्तच टाकले मी, असू दे, खायचीच गोष्ट आहे. मीठ वगैरे जास्त झालं असतं तर जरा प्रॉब्लेम होता. झालं बघा आपले हे तयार. मस्तपैकी चमचा घेतो. झाले आपले पोहे. मित्रांनो या पोहे खायला. पोहे झाले तयार आपले मस्तपैकी. कसे झाले सांगतो. हम्म, एक नंबर झाले. मला वाटलं मीठ आता वरनं टाकतोय, मिक्स होतंय का नाही. मस्त झालं मीठ पण मिक्स. अशी आहे बघा आपदा. असं वाटतंय उगाच लावली बायकोला लवकर. काय करायचं आता, लावलं तर खरं. माणूस म्हणतो बरं का की काय नसतंय, काय फरक पडत नाही. जाणीव माणूस गेल्यावरच कळतंय की आयला खरंच आपण नाही करू शकत एवढं काम. काम स्वयंपाक हे ते अवघड आहे हा. मी आज ट्राय केलं घरी बनवायचं, म्हणलं रोज बाहेर कशाला खायचं आहे म्हणून म्हणलं आता बनवूयाच. तशी काय बाहेर रोज खायची गरज नाही. आज आई अण्णा आजी वगैरे येणारच आहेत, त्यामुळं काय टेन्शन नाही आहे. आता मस्तपैकी कपडे लावले होते मशनीला, कपडे बिपडे वाळू घातले. म्हणलं आता भूक लागली, आता खाऊन घेतो. चालतंय मित्रांनो, मस्त झालेत पोहे. काय वाटतंय तुम्हाला काय सांगा. ब्लॉग काय व्यवस्थित बनवता नाही आला, कारण एकट्यानेच धरायचं बनवायचं, त्यामुळे पडापडी जास्त व्हायची मोबाईल वगैरे. मग असे ते शेंगदाणे होतानंतर कढई सापडली खाली. लय अवघड काम आहे. तरी बनवलं आहे मी. बायको म्हणे आज मला लय काम आहे, तुम्हीच बनवा आज ब्लॉग, त्यामुळं म्हणलं बनवूयात आता. चालतंय बघा मित्रांनो, फिनिश करतो पट दिसणं आणि उरकतो लवकर. अजून कपडे इस्त्री करायचेत, कामावर जायचं आहे ना, त्यामुळं.
भेटूयात रोज नवीन ब्लॉगमध्ये अजून. आता अण्णा वगैरे आल्यावर मी बनवतो ब्लॉग मस्तपैकी. सगळ्यांची कमेंट आले होतं स्वातीला, सासू सासऱ्यांना घे, सासू सासऱ्यांना घे, कारण सासू सासरे गावी असते तर तिनं कुठून घ्यायचं ना. आज येत आहेत, आज बनवतो बघा मस्तपैकी ब्लॉग. चालतंय मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग माझा सेपरेट एकट्याचा इंडिव्हिज्युअल बनवला त्यामुळे सांगा. चालतंय, बाय.